उपवासाच्या दिवसांमध्ये तोच तोच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा गरमागरम वरईचा भात त्याचबरोबर गरमागरम शेंगदाण्याची आमटी नक्की ट्राय करू शकता. बनवायला सोपी आहे, टेस्टला बेस्ट आहे, त्याचबरोबर कमी वेळात होते आणि पचायला देखील हलकी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी एक बाऊल वरई घेतली आहे, याला भगर देखील बोलतात. तर ही वरई स्वच्छ निवडून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात. एका बाऊलमध्ये ही वरई काढून घेऊ. त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून 1 ते 2 पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चोळल्यामुळे त्याच्यामध्ये जी घाण आहे ती सर्व निघून जाते. आता तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलर थोडासा चेंज होईल, कारण वरईला लागलेली जी घाण आहे ती सर्व निघून जाते. आणखी एका पाण्याने धुवून घेऊ. हे पाणी काढायचं आहे आणि आपण भात बनवण्यास सुरुवात करू. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते इथे तुम्ही वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. जिरा चांगले तडतडले की यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा मी चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालायचा आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवून अगदी 1 मिनिटासाठी या बटाट्याच्या फोडी भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, कारण नंतर ते भाताबरोबर आपोआप शिजले जातात. आता यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. भातामध्ये खाताना जेव्हा मध्ये मध्ये शेंगदाणे येतात ना, ते टेस्टला खूप छान लागतात, तर त्यासाठी आपण इथे थोडेसे शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे पण खूप जास्त भाजायचे नाहीत. आता यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. आता हे सर्व अगदी अर्धा मिनिटासाठी भाजून घेऊ. गॅस मध्यम आचेवरतीच चालू आहे. आता यामध्ये आपण जी धुवून घेतलेली वरई आहे ना, ती घालायची आहे. वरई घातल्यानंतर देखील अर्ध्या मिनिटासाठीच हे मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण 1 वाटी वरई घेतली आहे, तर त्यासाठी 2 वाटी आपल्याला इथे पाणी लागणार आहे. भात थोडासा मऊ आणि मोकळा हवा असेल तर 2 वाटी पाणी वापरायचं आहे आणि भात एकदमच तुम्हाला मऊ हवा असेल तर इथे तुम्ही 2.5 वाटी पाणी वापरायचं आहे. 2 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट मेजरमेंट होतं. आता यामध्ये आपण 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे. ज्या वाटीने आपण वरई घेतली त्याच वाटीने यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं आहे. 2 वाटी पाणी घातल्यामुळे वरई सॉफ्ट पण होते आणि खूप जास्त मोकळी होत नाही, अगदी हलकीशी मोकळी होते. आणि तुम्हाला खूपच जर सॉफ्ट एकदम हे वरईचं भात हवं असेल तर आणखी तुम्ही अर्धा वाटी ते पाणी वापरू शकता. हे मिक्स करायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू करायचं आहे. जोपर्यंत त्याला चांगली उकळी येत नाही तोपर्यंत गॅस मोठ्या आचेवरतीच चालू ठेवायचा आहे. उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. हे मिक्स करून घेऊ.
आणखी चांगली उकळी येऊ द्यायची अशा प्रकारे. आता गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि झाकून 5 ते 7 मिनिटांसाठी भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याची आमटीची तयारी करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, त्याचे टरफल काढले आहेत. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला एकदम बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे ही पावडर रेडी झाली आहे. आता यामध्ये आपण फक्त अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. आणखी एकदा मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत, त्यामुळे ते छान एकजीव होतं. आमटी करण्यासाठी आणखी थोड्या पाण्याची आवश्यकता लागेल, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता अशा प्रकारे ही छान आमटीसाठीची शेंगदाण्याची पेस्ट रेडी झाली आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये फक्त 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचा जिरे. जिरे चांगले तडतडले की आपण यामध्ये जी शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतली आहे ती घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर यामध्ये मी जवळजवळ आणखी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, त्यामुळे जी ही आमटीची कन्सिस्टन्सी आहे ती एकदम परफेक्ट होते. आता याला तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा आमटी म्हणू शकता, कारण आपण याला फोडणी दिला आहे, त्यामुळे आपण इथे आमटी याला बोलत आहोत. 2 ते 3 छान उकळी येऊ द्यायची आहे त्याला. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि ही शेंगदाण्याची आमटी गरमागरम खूपच मस्त लागते. सारखं तेलकट खाऊन कंटाळा येत असेल किंवा शाबू खाऊन कंटाळा असेल तर अशा वेळेस तुम्ही हा गरमागरम भात आणि शेंगदाण्याची आमटी नक्की ट्राय करा. खूप कमी वेळात बनते आणि टेस्टला खूपच छान लागते. त्याचबरोबर अगदी पोटभरीचा हा प्रकार आहे. पोट व्यवस्थित भरतं देखील आणि एकदम हलका हलका वाटतं, खूप जास्त गच्च पोट होत नाही. तर अशा प्रकारे आमटीला देखील 2 ते 3 उकळी आली आहे. गॅस बंद केला आहे. तोपर्यंत साईडला आपण पाहू भात तयार झाला आहे का. भात देखील एकदम परफेक्ट तयार झाला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि ते पाहू शकता तुम्ही 2 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट झालं आहे भातासाठी. आता याला तुम्ही वरईचा भात म्हणू शकता, वरईचा मसाले भात म्हणू शकता किंवा वरईचा उपमा देखील म्हणू शकता. अशा प्रकारे हा वरईचा भात रेडी झाला आहे. आता आमच्याकडे कोथिंबीर उपवासाला अजिबात चालत नाही, त्यामुळे मी इथे कोथिंबीरचा वापर केला नाही. तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही त्याचा वापर इथे करू शकता. प्रत्येक भागानुसार पद्धत ही बदलत असते, जसं की काही ठिकाणी कोथिंबीर चालते उपवासाला, खोबरं देखील चालतं, पण काही ठिकाणी अजिबात चालत नाही. त्यामुळे तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर देखील वापरू शकता.
आता भात, शेंगदाण्याची आमटी, त्याचबरोबर दही किंवा ताक कंपल्सरी घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी होणार नाही आणि जे तुम्ही खाल ते अगदी व्यवस्थित पचेल. दहीवरती थोडंसं लाल तिखट, जे फक्त मिरचीचंच असतं, त्यामध्ये कोणताही मसाला नसतो, तर ती मिरची पावडर इथे मी वापरली आहे. तर अशा प्रकारे अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट असा हा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, टेस्टला खूपच अप्रतिम लागते. काय करायचं, जेवताना वरईचा भात घ्यायचा आणि त्याच्यावरती भरपूर शेंगदाण्याची आमटी घालून घ्यायची. जसं आपण रेग्युलर भात आणि आमटी खातो ना, परफेक्ट तसंच भरपूर आमटी घालायची, त्यामुळे टेस्टला एकदम छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.